तिसरी रात्र आहे आणि काम एवढं आपलं झालेलं आहे. हे बघा दार फिर खालचं कप्प वगैरे.
थांबा, तुम्हाला नीट दाखव.
आणि आता येताना आम्ही बरंच सामान आणलं. खणखणीत प्युअर पुष्टच आहे बघा. तर हे पूर्ण झालेलं आहे बनवून. ओके चला झोपतो आता.
असा उघडायचा दरवाजा, इथे एक उघडायचा दरवाजा आणि इथं इथं असं धरून उघडायचं दोन्हीकडे.
हां हां दोन्हीकडे दोन धरून उघड.
दुर्ग्या
आणि इथं पुढं ठेवायला पाहिजे नव्हती, पण इथं राईट इथं राईट लावलं.
दुर्गा लागते.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला समोर काय दिसतंय? शोकेस दिसतंय ना, कपाट. आणि इकडं तर तयारी चालू आहे, जोरदार तयारी. बघा जसं सेम टू सेम समोर कपाट दिसतंय तुम्हाला तसंच कपाट करून द्यायचं आहे राधाला. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं राधाच्या शाळेमध्ये स्पर्धा होती, म्हणजे दरवर्षी असते पुष्टपासून टाकावापासून टिकाव, म्हणजे पुष्टपासून काही वस्तू बनवून आणायची. तर काय काय साहित्य घेतले, कसं कशी तयारी चालू आहे तुम्हाला सांगतो. आणि राधू तिकडे आजारी असल्यामुळं बरेच दिवस झालं तुम्हाला सांगतो.
अशी छोट बनवते.
आता सुरुवात केली तर दोन तीन दिवस झाले तिकडं काय आम्हाला माहीत नव्हतं की बाबा असं काय बनवायचं म्हणून. तर ग्रुपला मेसेज आला होता, म्हणलं जाऊ दे, पण मॅडमने काय हट्टच केला बनवणार. आणि गेल्या वर्षी राधूची जशी शाळा होती सेम टू सेम तशी शाळा, रातून दिवस तीन दिवस गेलते आणि पूर्ण इलेक्ट्रिक पण लाईटी वगैरे केलत्या मस्त. आणि पहिला नंबर आला. अजून ही शाळा तशीच ऑफिसमध्ये ठेवलेली आहे.
तिसरीच्या मिस मध्ये तिसरीच्या मिसच्या वर मला तयारी करायचंय.
सामान दिसलं तर हे गुंड्या, हे फेविकॉल डबल, ही वाट्या, परत तुम्हाला हे इकडं हाय केच पेन, फेविक्विक आणले.
ही एक आहे, थांबा ही दाखवते आधी
आणि ह्यामध्ये कलरचे कागद आहेत वेगवेगळे. तर इकडं पूर्ण आहेत. तर राधू मायापाशी बसली आणि संध्याकाळचे साडे दहा वाजल्यात.
बघा. आणि मी आज झोपणार नाही बघा.
आणि हे आज दोन वस्तू कुठल्याही बनवून द्यायच्यात तर मी करतोय.
मी पप्पा
तर ही फक्त आता वरचं ही केलं ह्या पुष्टापासून. तर तर तयारी चालू आहे बघा.
अजून एक बनवायचे ना,
आता ही वरचं झालंय, आता कसं होईल काय बघा तुम्ही.
छोटच बनवा बरं का रोजच.
तर चालू एक एक वस्तू दाखवतो पूर्ण होईपर्यंत लास्ट पण व्हिडिओ बघा. हे कपाट हे कसं दिसतंय हे वरचं बघा, बघ अजून राहिलं ह्याचं बऱ्याच.
पप्पा लाइटिंग लावायची, लाइटिंग
तर ही वरच्या दोन टोप्या बनवून घेतल्यात बघा, बघितलं का?
हो का पप्पा? ओ पप्पा,
तिथं जशी टोपी आहे तशी अशी टोप आणि इकडल्या साईडची इकडं काय रे बाळा.
पप्पा
तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि उद्याच प्रोजेक्ट दोन्ही पण सांगितलं तर राधूला शाळेतून करून आणा. आणि इकडं आता फिरसे मी सामान हे घेऊन बसलोय हे आपलं. प्रियंका जेवण करते आणि इकडं माझं कपाट बनवायचं चालू आहे. आणि ओम दुर्गा मावर राधू झोपले. संध्याकाळी साडे अकरा वाजल्यात. तुम्हाला मी कपाट दाखवतो, थोडं उचलतो, पडून फिडन काय घे. आता आता दाखवतो.
चिटकायचं राहिलंय खाली.
हे बघा,
सजवायच्या आधीच भारी दिसतंय.
हे बघा,
किती कुठं नाही त्याला.
हे बघा, बघा कपाट आपलं टाडा टाडा, अजून खालचं कप्प वगैरे राहिलं.
साडे अकरा वाजले.
साडेबारा वाजल्यात मित्रांनो. प्रियंका पण झोपली आणि फायनली खालचा कप्पा मी असं केला आहे बघा, आणि त्याला अशी डिझाईन दिली. बघितलं का? अजून ह्याला बनवायचं आहे. तर ही पण वरती शोकेसवर हे जसं खालचं आहे तसं हे खाली आहे आणि वरचं बसून घेतलं आहे. आणि वरच्या हे दोन टोप्यात हे बसवायच्यात, त्यासाठी त्या खाली आपल्याला <clears throat> हे ठेवायचं आहे असं, आणि ही गडी घालून घ्यायच्या. दोन्हीकडे दोन हे ठेवायच्या आणि त्यावरती ही दोन ठेवायचं. कसं होतं ते बघा. चला फायनली मित्रांनो दोन्हीकडे दोन अशा टोप्या केल्या आणि अशा बसून पण घेतल्यात बघा. आणि त्यावरती आता हे कलरमध्ये आपल्याला हे दोन्हीकडे दोन ठेवायचेत बस. हे बघा मित्रांनो, देवावरून आलो आणि राधूचं उद्याच्याला फायनल तुम्हाला सांगतो असलं प्रदर्शन आहे. <clears throat> तर आजचा तिसरा दिवस आहे, जसं टाईम भेटेल तसं तसं करतोय मी. तर इकडं कपाट नका, इकडं पूर्ण केलंय. आता हे दारं पण बनवले हे बघा असे,
त्याला कलर द्यायचा अजून.
हे कलर आहे, लाईटी आहेत. तर चला करतोय मित्रांनो. तिसऱ्या दिवसाची इकडं बघा पेपर आणले, तर हिरवा पेपर, लाल पेपर, गोल्डन गोल्डनमध्ये पेपर आणल्यात आणि बाकीचं फेविक्विक वगैरे, बाकी छोटे छोटे बल्ब, वायर, बॅटरी वगैरे आणले. तर चला घेऊया. आणि इकडं बाकीचं सामान तर आहे, तुम्हाला माहिती आहे का इकडे. तर आज रात्री पूर्ण करून सकाळपर्यंत द्यायचं या, बरोबर राधू?
आज द्यायचं होतं की.
आज द्यायचं होतं पण झाला उशीर, आम्ही आजारी होतो हो, आमचे राधू आजारी होते त्यामुळं टायमिंग झाला आता. नाही तर पप्पा समजायच्या आधी बनवून ठेवतो नाही राधू. संध्याकाळचे मित्रांनो एक वाजली, एक एक वाजून सात मिनटं आणि फायनली आपलं हे घर तयार झालं आहे. घर म्हणजे शोकेश. तर हे बघा जसं असं शोकेश आहे तसं असं हे शोकेश केलं आहे, फक्त कलरमध्ये केलं आहे मी. संध्याकाळी बघा सारी झोपले तिकडं, बघितल्या पोरं हे ते प्रियंका आणि मी माझं काम चालू आहे. कारण इतक्या उशीर का जागलो, सकाळ सकाळ उद्या आहे प्रोजेक्ट म्हणजे राधूचं ते प्रदर्शन, लास्टच दिवस आहे. खरं तर आज जमा करायला पाहिजे होतं, मांडून घेतलं, उद्या बघायला जायचं आहे पालकांनी. काय करता, झाला उशीर, काहीतरी दिलं करून पण मन लावून केलं. इथं बघितलं अशी डिझाईन केली वरती, जशी वर आहे. नंतर परत तुम्हाला सांगतो तिचं नाव टाकले मानसी सोमनाथ येतात दुसरे.
झालं.
आतमध्ये शोकेश जसं की तिकडं आहे.
नंतर दोन दारं केल्यात, अशी दारं उघडायची. बघितली का? इकडं पण दार आहे, हे दार इकडं खाली हे पण आहेत बघा, खालचं कत्त केल्यात, असं उघडायचं, हे असं केलेलं आहे. बघितलं का? तर हे पूर्ण झाले, फक्त आता हे लाईट बसवायची राहिली. बघितलं, लाईट बसवायची राहिली, तर लाईट बसवून घेतो. चला फायनली मित्रांनो पूर्ण आपलं कपाट झालेलं बनवून. बघा आतमध्ये लाईट लावलेली, हे आतमध्ये लाईट, त्याचं बॅटरी, त्याचं स्विच. आणि हे बघा इकडं जसं तिकडं आहे तसंच वरती दोन. नंतर काच कशी प्रकार केला आहे बघा काचाचा असा, आणि धरण्यासाठी दांडका असं केलेलं आहे. हे बघा फेविक्विक लागले हाताला माझ्या सारं. दोन टाचण्या लावल्या साईडने आणि त्या लाकडाचं केलं आहे ओढण्यासाठी, हे ला हे करण्यासाठी. बघितलं का? हे तर खाली टाचणी केली, उघडायचं. खालचं पण दोन कप्पा असं. बघितलं का? सकाळ राधू खुश होईन, घेऊन जाईन सकाळ. तिचं नाव पण टाकलंय मानसी Somnath Waghmare, आता दुसरे असे डिझाईन वगैरे काढले. आणि सकाळ झाली मित्रांनो, फायनली राधू घेऊन चालली तिचं घर. ते शोकेश
हे लाईट कशी लागते?
थांबा पप्पा,
ते ब दाखव कस कसं आहे, दाखव दाखव इकडं इकडं.
इथं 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 बटन आहे.
तर आपण लावतोय त्याबरोबर.
बट बटन दाब.
थांबा पप्पा. का इथं इथं ही राईट, इथं राईट लावले पण बंदच झाली, काय माहिती आता इथे.
दुर्गा लागते म्हणजे.
हम्म
होय.
थांबा ना मम्मी, मला एकदा बघू दे.
चला.
जमतंय, चला जावा.
चंद्र का
केस कशी झाली. बाय बाय पप्पा, मम्मी बाय बाय.
करून आणली का माझे बाबा?
जावा, बाय बाय.
Bye bye पप्पा, महाग लवकर या.
हा, दीदीला बाय बाय कर, बाय बाय कर दीदीला.
हा येतो येतो,
बाय बाय दीदी. हा दीदी, बाय.
जा बाय बाय, जा जा जा.
बाय बाय पप्पा, महाग लवकर या, लवकर या.
हा
आंघोळ करा तुम्ही आधी पहिले.
ए उठ तू.